नमस्कार. आज आपण एका वैश्विक गुप्तहेर कथेचा उलगडा करणार आहोत. ही एक अशी कथा आहे जी अशा अदृश्य संकेतांबद्दल आहे जे आपलं विश्व आपल्याला सतत पाठवत असतं. चला तर मग या अदृश्य कणांच्या विश्वात जरा खोलवर शिरूया.
तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही, पण हे अगदी खरं आहे. अगदी याच क्षणी आपल्या सगळ्यांवर अवकाशातून येणाऱ्या अदृश्य कणांचा एक अविरत वर्षाव होतोय. हे कण म्हणजे दुसरे तिसरे काही नसून कॉस्मिक किरण आहेत, जे आपल्याला विश्वाच्या दूरदूरच्या कोपऱ्यांतून काहीतरी संदेश घेऊन येत आहेत.
तर आपल्या या कथेचा पहिला भाग आहे एक अदृश्य वैश्विक वर्षाव. यामध्ये आपण आधी हे समजून घेऊया की हे रहस्यमय कण नक्की आहेत तरी काय. तर मग कॉस्मिक किरण म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे पृथ्वीच्या बाहेरून येणारे प्रचंड ऊर्जा असलेले कण आहेत. आणि गंमत म्हणजे यांचा शोध कसा लागला माहितीये? 20व्या शतकाच्या सुरुवातीला किरणोत्साराचे काही प्रयोग चालू होते आणि त्यात एक अनाकलनीय गोष्ट शास्त्रज्ञांना सापडली. त्याचा तपास करता करता या कॉस्मिक किरणांचा शोध लागला. म्हणजे बघा, कधीकधी मोठे शोध असे अनपेक्षितपणेच लागतात.
आता आपण आपल्या कथेच्या पुढच्या टप्प्यावर आलो आहोत. एक काळ होता जेव्हा कॉस्मिक किरणांनी विश्वाचे पहिले पार्टिकल ॲक्सेलरेटर म्हणून काम केलं आणि यातूनच आपल्याला पदार्थाच्या मूलभूत घटकांबद्दलचे पहिले संकेत मिळाले.
आज आपल्याकडे भलेही मोठमोठे ॲक्सेलरेटर्स असतील, पण विचार करा, एक काळ होता जेव्हा आपलं ब्रह्मांडच सर्वात मोठी प्रयोगशाळा होती. हो, याच वैश्विक किरणांच्या अभ्यासातून पॉझिट्रॉन, म्युऑन, पायॉन आणि स्ट्रेंज पार्टिकल्ससारख्या अनेक नवीन कणांचा शोध लागला. खरं तर हे कण ॲक्सेलरेटरमध्ये तयार होण्याआधीच आपल्याला कॉस्मिक किरणांच्या प्रयोगांमध्ये सापडले होते. ही तुलना खूपच इंटरेस्टिंग आहे, नाही का? बघा, शतकाच्या मध्यावर शास्त्रज्ञांनी नैसर्गिक कॉस्मिक किरणांचा अभ्यास सोडून मानवनिर्मित ॲक्सेलरेटर्सकडे आपलं लक्ष वळवलं. पण आता गंमत बघा, हा ट्रेंड पुन्हा उलट फिरताना दिसतोय. अनेक शास्त्रज्ञ पुन्हा एकदा आकाशालाच आपली प्रयोगशाळा बनवतायत आणि वैश्विक किरणांचा अभ्यास करत आहेत. आणि या नवीन शाखेला आता ॲस्ट्रोपार्टिकल फिजिक्स असं म्हणतात. याच ॲस्ट्रोपार्टिकल फिजिक्सने काही अत्यंत मोठ्या रहस्यांवर प्रकाश टाकला आहे आणि याची सुरुवात झाली ती गायब होणाऱ्या न्यूट्रिनोंच्या कोड्यापासून.
हे खूप मोठं कोडं होतं. शास्त्रज्ञांनी जी गणितं मांडली होती त्यानुसार सूर्यापासून जितके न्यूट्रिनो पृथ्वीकडे यायला हवे होते त्यापैकी फक्त 1/3 न्यूट्रिनोज पृथ्वीवरच्या डिटेक्टरमध्ये सापडत होते. मग प्रश्न हा होता की बाकीचे 2/3 न्यूट्रिनो जात कुठे होते?
या रहस्याचा उलगडा तर आणखीनच आश्चर्यकारक होता. झालं असं की शास्त्रज्ञांना कळालं की न्यूट्रिनोना वस्तुमान असतं आणि ते प्रवास करताना आपला प्रकार किंवा ज्याला फ्लेवर म्हणतात तो बदलू शकतात. म्हणजे सूर्यापासून इलेक्ट्रॉन न्यूट्रिनो म्हणून निघालेले कण पृथ्वीवर पोहोचेपर्यंत म्युऑन आणि टाऊ न्यूट्रिनोमध्ये बदलतात आणि सुरुवातीचे डिटेक्टर त्यांना ओळखू शकत नव्हते. हा खरंच एक युगप्रवर्तक शोध होता.
या शोधाचं महत्त्व आपल्याला यावरूनच कळेल की या कामासाठी रे डेव्हिस आणि मासातोशी कोशिबा यांना 2002 साली भौतिकशास्त्रातलं नोबेल पारितोषिक देऊन सन्मानित केलं गेलं. हा नैसर्गिक कॉस्मिक आणि सौर न्यूट्रिनोंच्या अभ्यासाचा एक खूप मोठा विजय होता.
पण थांबा, न्यूट्रिनोंचं कोडं सुटलं म्हणजे ही वैश्विक गुप्तहेर कथा इथेच संपली असं नाही. उलट यापेक्षाही एक मोठं आणि जास्त ऊर्जावान रहस्य आपली वाट पाहतंय. ही संख्या बघा, 10चा 20वा घात इलेक्ट्रॉन व्होल्ट. ही आहे अतिउच्च ऊर्जा कॉस्मिक किरणांची, म्हणजे UHECRSची ऊर्जा. ही ऊर्जा इतकी इतकी प्रचंड आहे की आपल्या पृथ्वीवरच्या सगळ्यात शक्तिशाली ॲक्सिलरेटरमध्ये सुद्धा आपण एवढी ऊर्जा तयार करू शकत नाही.
आता सिद्धांतानुसार या कणांवर एक वैश्विक वेग मर्यादा असायला हवी. याला GZK cut off असं म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर इतकी प्रचंड ऊर्जा असलेले कण खूप दूरचा वैश्विक प्रवास करूच शकत नाहीत, कारण वाटेत ते मायक्रोवेव्ह बॅकग्राऊंड रेडिएशनवर आदळतात, म्हणजे बिग बँगनंतर उरलेल्या वैश्विक उष्णतेवर, आणि आपली ऊर्जा गमावून बसतात.
आणि इथेच तर खरं रहस्य दडले. आपल्याला असे कण सापडले आहेत जी ही वैश्विक वेगमर्यादा तोडत आहेत असं वाटतंय. ती इतक्या दुरून येत आहेत जिथून त्यांनी पोचायलाच नको होतं. आणि सगळ्यात मोठा प्रश्न, त्यांना इतकी प्रचंड ऊर्जा देणारे कोणते खगोलशास्त्रीय स्रोत आहेत हेच आपल्याला माहीत नाही.
तर ही सगळी वैश्विक कोडी सोडवण्यासाठी जगभरातले शास्त्रज्ञ एकत्र आले आहेत आणि त्यांनी काही अवाढव्य प्रयोग उभारले आहेत. हे म्हणजे जणू काही एका जागतिक गुप्तहेर संस्थेसारखं काम करत आहेत.
अंतराळात पॅमेला आणि AMS सारखे डिटेक्टर अँटीपार्टिकल्सचा शोध घेत आहे. अँटीपार्टिकल्स म्हणजे पदार्थाच्या अगदी आरशातल्या प्रतिमेसारखे कण, ज्यांना अँटीमॅटर म्हणतात. शास्त्रज्ञांना आशा आहे की यातून आपल्याला ब्रह्मांडाच्या सुरुवातीच्या काळातला अँटीमॅटर सापडू शकेल. आता पृथ्वीवर येऊया. अंटार्क्टिकाच्या बर्फाच्या खाली शास्त्रज्ञांनी अमांडासारख्या प्रयोगातून बर्फाचाच एक विशाल डिटेक्टर म्हणून वापर केलाय. कल्पना करा, जेव्हा उच्च ऊर्जेचे न्यूट्रिनो बर्फातून जातात तेव्हा प्रकाशाचा एक बारीक झोत तयार होतो आणि त्यावरूनच त्यांना ओळखलं जातं.
जमिनीवर अर्जेंटिनाच्या वाळवंटात पिएर ऑगर वेधशाळा पसरलेली आहे. इथे वेगवेगळ्या तंत्रांचा वापर करून अतिउच्च ऊर्जेच्या कॉस्मिक किरणांबद्दलचा वाद सोडवण्याचा आणि त्यांचे नेमके स्रोत शोधण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि काही खास दुर्बिणी आहेत, जसं की HES आणि व्हेरिटास. जेव्हा कॉस्मिक किरण आपल्या वातावरणावर आदळतात तेव्हा एक निळ्या रंगाचा प्रकाश तयार होतो, ज्याला चेरेन्कोव्ह प्रकाश म्हणतात. या दुर्बिणी तोच प्रकाश पाहतात आणि यातूनच TV astronomy नावाच्या खगोलशास्त्राच्या एका संपूर्णपणे नवीन शाखेचा उदय झाला आहे.
या सगळ्या प्रयत्नांमधून आपण अनेक प्रश्नांची उत्तरं तर शोधतोच आहोत, पण भविष्यात आणखी कोणती अनपेक्षित आश्चर्य आपली वाट पाहतायत याची आपल्याला कल्पनाही नाही. हे वाक्य या क्षेत्राचं अगदी सार सांगतं. आपण शोधायला काहीतरी एक निघतो, पण अनेकदा हाती काहीतरी अगदीच नवीन आणि अनपेक्षित लागतं. विज्ञानाचा खरा रोमांच मला वाटतं यातच आहे. तर मग पुढच्या वेळी जेव्हा आपण रात्रीच्या आकाशाकडे पाहू तेव्हा हे लक्षात ठेवूया की तिथून फक्त प्रकाशच नाही, तर संपूर्ण विश्वाची रहस्य घेऊन येणारे अदृश्य संदेशही आपल्यापर्यंत पोचत आहेत. आणि पुढच्या संदेशात कोणतं नवीन कोडं असेल हे तर फक्त वेळच सांगेल.